सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव जाहीर झालेले असून कांदा बाजार भाव हे 6000 रुपयाच्या सुद्धा वरती गेलेले आहेत. तर कुठल्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 3352 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 5100 रुपये, तर सर्वसाधारण दर 3300 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 10,617 क्विंटलची. कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 5200 रुपये, तर सर्वसाधारण दर 4700 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक 1682 क्विंटलची. कमीत कमी दर 1700 रुपये, जास्तीत जास्त दर 5500 रुपये, तर सर्वसाधारण दर 4350 रुपये. पुढची बाजार समिती आहे पाथर्डी. आवक झाली आहे 822 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 6100 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर नारायणगाव. आवक 501 क्विंटलची. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 6000 रुपये, तर सर्वसाधारण दर 4800 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.